आज मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेगाव अ, या ठिकाणी आलेलो आहे, कारण पावसाचं पाणी हे या ठिकाणी असं साचल्यामुळे, जास्त अतिपाऊस झाल्यामुळे या ठिकाणी सर्व एक तळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि पाणी हे जास्त असावं इथून हे चिखलाच्या या अंदाजावरून म्हणजे दिसतंच. तर ही जी शाळेची दुरवस्था झालेली आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेगाव, ही जुनी शाळा, ही गळकी शाळा आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे इथं या शाळेच्या प्रांगणामध्ये सर्व पाणी साचले आहे. आता आपण अंगणवाडीमध्ये जात आहोत. बघा, पूर्ण हॉल हा म्हणजे याची जी पत्रे आहेत, छत हे पूर्ण गळकं आहे आणि यामुळे जे शाळेमध्ये वर्गामध्ये पाणी साचलेलं आहे. आता हे लहान मुलं आहेत, ह्यांना बसायला सुद्धा जागा नाही. तुम्ही पाहू शकता हे अं, खाली फरचीवरती सुद्धा फरचीवर फरचीवरती सुद्धा म्हणजे पाणी आहे, ओलं झालेले आहे. आणि अशा ही अंगणवाडी आहे गोटेगावची, यामध्ये ह्या अशा परिस्थितीमध्ये म्हणजे वर्ग कसे भरवतात मला माहीत नाही. अं, चार महिने पावसाळा असतो, तर अशा या कठीण परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं अं, इथं दुरावस्था झालेली आहे. शासन असेल, प्रशासन असेल, यांची इथं कुठेही अं, काही लक्ष दिसत नाही. एक सामाजिक तत्वावरती एक मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी हे चित्रित करीत आहे. तर अशा प्रकारे ही दुरवस्था शाळेची आहे आणि एकंदरीत अंगणवाडीसह जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची सुद्धा दुरवस्था आहे. आता हे बाकीचे वर्ग तर सगळे पडझडीला आले आहेत, कारण हे बांधकाम हे जुनं आहे आणि साधारणतः हे बांधकाम तीस वर्षापूर्वीचं असावं, कारण हे सगळं भिंती आणि हे सगळं इमारती हे खराब झालेले आहेत. त्यामुळं या याविषयी काम करणं गरजेचं आहे. तसेच विद्यार्थ्यांना इथे बसणे, बघा ह्या भिंतीसुद्धा गळक्या आहेत आणि इथूनसुद्धा पाणी. एकच हॉल हा चांगला आहे, ऑफिस म्हणजे मुख्य कार्यालय सोडलं तर हा फक्त एकच वर्ग आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी असे बसलेले आहेत आणि ते भिंतीचं पाणी म्हणजे त्या भिंतीहून खाली अ, पत्र्याच्या सांधीमधून जे पाणी येत आहे ते आपणाला या या ठिकाणी दिसत आहे. अशी ही शाळेची झालेली दुरवस्था या ठिकाणी कैद करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.